नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस याकरिता पेपर वनचा आपण अभ्यास करीत आहोत. पेपर वन मध्ये आपण स्टार्ट केलेला आहे युनिट क्रमांक दहा, जे higher education system यावर आधारित आहे. आणि आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण हंटर कमिशन आणि भारतीय विद्यापीठ कायदा इथपर्यंतचा जो महत्त्वपूर्ण भाग आपल्या एक्झामिनेशनसाठी आहे ते आपण डिस्कशन करणार आहोत. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा जर आपण टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये लाईव्ह क्लासेस आहे, रिकॉर्डेड सेशन्स अवेलेबल आहे, फुल सिलेबस नोट्स आहे, फुल सिलेबस मॉक टेस्ट, दोन हजार प्लस एम सी क्यूजची सिरीज आहे, P Y Q with detail solution आपल्याला मिळतं, वीकली टेस्टही अवेलेबल आहे. नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे. महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर वन करिता दोन हजार पंचवीसच्या बॅचेस आपण सुरू केलेल्या आहे. या बॅचेसला जॉईन करण्याची फीस तीन हजार आहे, यावर सुद्धा आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हे कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. याकरिता आजच या ऑफिशियल नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोर्सला जॉईन करू शकता. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपल्याला हंटर कमिशन याविषयी डिटेलमध्ये जाणून घ्यायचं आहे. सो इथे बघा, हंटर कमिशन यापूर्वी आपण वूड डिस्पॅच विषयी डिस्कशन केलेलं आहे. आज आपण हंटर आयोग या आयोगाविषयी डिटेलमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम इथून प्रश्न निर्माण होतो की हंटर कमिशनचं गठन कधी झालेलं. सो एटीन एटी टू मध्ये आपण बघतो की हंटर कमिशन जे आहे त्याचं गठन झालेलं आपल्याला दिसून येतं. ओके, सोबतच बघतो की वूड म्हणजे कशासाठी हा कमिशन आलेला. ओके, हा कमिशन आपण बघतो की वूड डिस्पॅच या जे आपल्याला वूड डिस्पॅच दिसून येतं, आपण कालच बघितलेलं आहे. वूड याचा खलिता है ना, वूडचा खलिता जे आलेला आहे, वूड खलिता यांनी जे रिकमेंडेशन केलेली आहे, शिफारसी किंवा तरतुदी जे केलेली आहे, या शिफारसी यामध्ये समीक्षा करण्यासाठी आपल्याला हंटर आयोग आलेलं दिसून येतं. ठीक आहे, म्हणजे एक प्रकारे म्हणू शकतो की त्याचं कुठपर्यंत प्रगती झालेली आहे हे जाणून घेण्यासाठी हंटर आयोग आलेला आहे. आता बघा, ज्यावेळी हंटरचं कमिशन आलेलं त्यावेळी गव्हर्नर जे होते लॉर्ड रिपन होते. कोण होते? लॉर्ड रिपन आपल्याला काय दिसून येतात? गव्हर्नर दिसून येतात. या समितीचे हंटर आयोगाचे अध्यक्ष कोण असं जर आपल्याला विचारलं तर विली विलियम विल्सन हंटर जे आहे ते या कमिशनचे विलियम विल्सन विल्सन हंटर जे आहे ते या कमिशनचे आपल्याला काय दिसून येतात? अध्यक्ष दिसून येतात. ओके, सो हंटर आयोग कधी आलेला आहे? Eighteen eighty two. कशासाठी? तर वूड डिस्पॅचने जे रिकमेंडेशन केलेलं आहे त्याचं रिव्ह्यू करण्यासाठी, त्याची समीक्षा करण्यासाठी. ज्यावेळी हंटर कमिशन आलेले, सो आपण बघतो की लॉर्ड रिपन हे गव्हर्नर होते. यांचं जर अध्यक्ष विचारण्यात आलेलं की हंटर कमिशन जे आहे त्याचे अध्यक्ष कोण होते, तर अध्यक्ष होते विलियम हंटर. ओके, सो असंही प्रश्न बहुधा आपल्याला विचारलेला आहे, त्यामुळे हे इम्पॉर्टंट आपल्यासाठी ठरणार आहे. ठीक आहे, चला सोबतच आपण बघतो की हा जो हंटर कमिशन आपण बघ-, बघत आहोत, या हंटर कमिशन मध्ये टोटल ट्वेंटी मेंबर्स होते. ठीक आहे, वीस सदस्यीय आपल्याला हंटर कमिशन दिसून येतं आणि या वीस सदस्यांपैकी आठ सदस्य जे आहे हंटर आयोगामध्ये भारतीय होते. जर कधी विचारण्यात आलेलं हंटर कमिशननी कशावर रिकमेंडेशन केलेले आहे, तर प्राथमिक शिक्षणावर यांनी काय केलेलं आहे, प्राथमिक शिक्षण संबंधित रिकमेंडेशन तरतुदी यांनी केलेला आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, कोणत्या शिक्षणावर भर दिलेला आहे, प्राथमिक शिक्षणासंबंधित रिकमेंडेशन हंटर आयोगाने केलेले आहे. सो प्राथमिक शिक्षणासंबंधित यांनी सांगितलं की जे प्राथमिक शिक्षा आहे ते स्थानीय किंवा स्थानीय किंवा मातृभाषामध्ये व्हावे. पहिलं यांचं महत्त्वपूर्ण रिकमेंडेशन आहे. सांगितलेलं आहे की जे पर्टिक्युलर आपण बघतो, ओके, जे आपण बघतो की प्राथमिक शिक्षण जे आहे स्थानीय किंवा मातृभाषेमध्ये असावं. यावर नियंत्रण जे आहे ते जिल्हा किंवा नगर बोर्ड जे आहे, जिल्हा किंवा नगर बोर्ड जे आहे त्यांचं नियंत्रण किंवा बोर्ड जे आहे ते स्थापन करण्यात यावे. हंटर कमिशनचं विषय आपण आतापर्यंत जे बघितलं एकदा याचं रिव्हिजन करूया. ठीक आहे, सर्वप्रथम हंटर आयोग कधी आलेला आहे? सो एटीन एटी टू मध्ये हंटर आयोग आलेला आहे. कशासाठी? तर वूड डिस्पॅच याचं शिक्षणासंबंधित जे रिकमेंडेशन केलेले आहे त्या रिकमेंडेशनची समीक्षा करण्यासाठी हंटर आयोग आलेले. या आयोग जेव्हा आलं त्यावेळी गव्हर्नर कोण होते? लॉर्ड रिपन होते. विलियम हंटर जे आहे ते याचे काय होते? अध्यक्ष आपल्याला दिसून येतं. हंटर आयोगाने जे प्रमुख तरतुदी केलेली आहे ते प्रायमरी शिक्षण, प्राथमिक शिक्षणावर केलेली आहे. यामध्ये सांगितलेलं सर्वप्रथम जे प्राथमिक शिक्षा आहे ते स्थानीय किंवा मातृभाषेमध्ये असावे, सोबतच जिल्हा किंवा नगर बोर्ड एस्टॅब्लिश करण्यात यावे. यानंतरचं रिकमेंडेशन यांनी केलेलं आहे ते म्हणजे आपण बघतो की माध्यमिक शिक्षणासंबंधित यांनी सांगितलं की माध्यमिक शिक्षा जी आहे ती दोन प्रकारची असावी. ठीक आहे, आपण माध्यमिक शिक्षा बघतो. सो माध्यमिक शिक्षा दोन प्रकारे असावी असं हंटर आयोग म्हणतं.
आता माध्यमिक शिक्षणाविषयी त्यांनी पहिलं सांगितलं की एक साहित्यिक शिक्षा असावी. काय म्हटलं आहे? माध्यमिक शिक्षणाचे दोन भाग करण्यात आलेले हंटर आयोगाद्वारे, एक साहित्यिक शिक्षा आणि दुसरं म्हणजे विद्यार्थ्यांना जे आहे ते व्यावसायिक शिक्षण द्यावे. कशा प्रकारचं व्यावसायिक शिक्षण द्यावे. ठीक आहे. हंटर आयोगाने माध्यम म्हणजे जे हंटर आयोगाने बघा प्रायमरी एज्युकेशन संबंधित रिकमेंडेशन दिलेलं आहे, पण यांनी जे माध्यमिक शिक्षणासंबंधित सुझाव दिलेले, रिकमेंडेशन दिलेले, त्यातून माध्यमिक शिक्षणाचा सुद्धा विकास झालेला आपल्याला दिसून येतं. ठीक आहे. हंटर कमिशन नंतर म्हणजे एटीन एटी टू मध्ये जेव्हा हंटर कमिशन स्थापन होतं, सो हंटर कमिशन नंतर आपण काय बघतो, विश्वविद्यालय स्थापन झालेले. सो हे कोणकोणते विश्वविद्यालय होते जे स्थापन झालेले आहे हंटर कमिशन नंतर? सो एटीन एटी टू पंजाब विश्वविद्यालय आपण बघतो आणि एटीन एटी सेवन मध्ये आपण इलाहाबाद विश्वविद्यालयाची स्थापना करण्यात आलेली आपण बघतो. सो यातून आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. सर्वप्रथम हंटर कमिशन एटीन एटी टू मध्ये आलेलं आहे. कशासाठी आलेलं? तर वूड डिस्पॅच यांची शिक्षणासंबंधित कुठपर्यंत प्रगती झालेली आहे ते जाणून घेण्यासाठी, त्याचं समीक्षा करण्यासाठी. यावेळी लॉर्ड रिपन हे गव्हर्नर होते. अध्यक्ष कोण? तर विलियम हंटर. किती मेंबर्स आहे? तर ट्वेंटी, त्यापैकी आठ भारतीय. कशा संबंधित रेकमेंडेशन या आयोगाने केलेले आहे? तर प्राथमिक शिक्षणासंबंधित रेकमेंडेशन केलेले आहे, ज्यामध्ये पहिली सांगितली मी तुम्हाला की मातृभाषा किंवा स्थानीय भाषेतून शिक्षण असावा, जिल्हा किंवा नगर बोर्डाचं त्यावर नियंत्रण असावं. माध्यमिक शिक्षणासंबंधित हंटर आयोग म्हणतं की माध्यमिक शिक्षण दोन भागात मिळावं, एक तर साहित्यिक शिक्षा आणि दुसरं व्यावसायिक शिक्षा. आता हंटर कमिशन यांनी जे माध्यमिक शिक्षणासंबंधित रेकमेंडेशन दिलेलं आहे त्यातून माध्यमिक शिक्षणाचं सुद्धा आपल्याला काय दिसून येतं, विकास झालेला दिसून येतं. हंटर कमिशन नंतर आपण बघतो की एटीन एटी टू मध्ये पंजाब आणि एटीन एटी सेवन मध्ये इलाहाबाद विश्वविद्यालय याचं इस्टॅब्लिशमेंट झालेलं आहे. ठीक आहे. सो अशा प्रकारे हा हंटर कमिशन. सो शिक्षण क्षेत्रात झालेल्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी वूडचा जो खलिता पाठवलेला आपल्याला दिसून येतं त्याचं समीक्षा करण्यासाठी हा जो हंटर कमिशन आहे ते आलेला आहे. लॉर्ड रिपन यांच्या कारकिर्दीमध्ये आपण बघतो की हा हंटर आयोग जे आहे ते आलेला आहे. याचे अध्यक्ष कोण? तर विलियम विल्सन हंटर हे काय आहे, अध्यक्ष आहे. टोटल मेंबर्स ट्वेंटी आपल्याला दिसून येतं, ज्यापैकी आठ आठ जे आहे भारतीय सदस्य आपल्याला दिसून येतात.
सोबतच आपण बघतो की या शिक्षणाने प्रमुख जे रिकमेंडेशन केलेले आहे ते प्राथमिक शिक्षणासंबंधित रिकमेंडेशन यांनी केलेलं आहे. प्राथमिक शिक्षणासंबंधित त्यांनी सांगितलं की प्राथमिक शिक्षण हे स्थानीय किंवा मातृभाषेतून दिले जावे आणि प्राथमिक शिक्षणाचं वर जे नियंत्रण असणार ते जिल्हा किंवा शहर मंडळ है ना, यावर त्यांचं नियंत्रण सोपवावे, हा पहिला रिकमेंडेशन. सेकंड सांगितलं की माध्यमिक शिक्षण दोन प्रकारात असावे. एक तर साहित्यिक शिक्षण, म्हणजे जे समजा स्टुडंट आहे जे उच्च शिक्षण प्राप्त करू इच्छित आहे अशा शिक्षा अशा स्टुडंटसाठी आपल्याला दिसून येतं, म्हणजे एक प्रकारे साहित्यिक शिक्षण हे विद्यापीठात जर आपल्याला प्रवेश करायचा आहे, विद्यापीठात प्रवेश मिळवण्यासाठी साहित्यिक शिक्षण आणि दुसरं म्हणजे व्यावसायिक शिक्षण. ठीक आहे. हंटर कमिशन नंतर आपण बघतो एटीन एटी टू पंजाब आणि एटीन एटी सेवन इलाहाबाद विद्यापीठाची स्थापना झालेली आपल्याला दिसून येईल. ओके, सो अशा प्रकारे हे महत्त्वपूर्ण रेकमेंडेशन आपल्याला दिसून येतं कोणाविषयी, तर हंटर कमिशन विषयी. जेव्हा आपण एटीन एटी टू ला हंटर कमिशन बघतो, आता एटीन एटी टू नंतर आपण समोर वळतो ते म्हणजे रेले कमिशनकडे. आता रेले कमिशन का बरं आलेलं आहे तर बघा, सो रेले कमिशन सर्वप्रथम इथे लक्षात घ्या, रेले कमिशन. आता हा जो रेले कमिशन आहे कधी आलेला आहे, एकोणीसशे दोन मध्ये आपण बघतो रेले कमिशन आलेला आहे. आता जेव्हा रेले कमिशन येतं ना त्यावेळी लॉर्ड कर्झन जो आहे तो व्हॉइसराय असतो. ठीक आहे, हा कोण आहे, व्हॉइसराय आहे. ठीक आहे, सो व्हॉइसराय कोण होता असाही प्रश्न विचारतात, त्यामुळे लक्षात घ्या रेले कमिशन जेव्हा आलेला आहे तर रेले कमिशनच्या टाइम पिरियडमध्ये आपण बघतो की व्हॉइसराय जे होते ते लॉर्ड कर्झन होते. यावेळी देशी भाषाविरुद्ध खूप जास्त आलोचना झालेली आपल्याला दिसून येतं, कारण जेव्हा आपण बघतो ओके देशी भाषेसंबंधित आलोचना आणि या संबंधित काही बदल घडवण्यासाठी आपण बघतो की एकोणीसशे एक मध्ये जे आहे शिमला येथे बैठक होते. कुठे बैठक झाली ही एकोणीसशे एक मध्ये शिमला या ठिकाणी बैठक झाली आणि शिमला ही बैठक जी आहे शिक्षण संबंधित प्रस्ताव इथे ठेवण्यात आलेला. ठीक आहे, शिक्षण संबंधित शिक्षणासंबंधित प्रस्ताव इथे ठेवलेला आपल्याला दिसून येतं. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या, रेले कमिशन कधी आलं एकोणीसशे दोन मध्ये. यावेळी लॉर्ड कर्झन हे व्हॉइसराय होते. देशी शिक्षणाचे आलोचना या टाइम पिरियडमध्ये आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामध्ये बदल घडवण्यासाठी एकोणीसशे एक मध्ये शिमला या ठिकाणी बैठक होते. आता शिमला ही बैठक शिक्षणासंबंधित प्रस्ताव या बैठकीतून आपल्याला पारित झालेले दिसून येईल. यातूनच एकोणीसशे दोन मध्ये आपण बघतो की सर टॉमस रॅले, सर कोण टॉमस ठीक आहे, सर थॉमस रॅले यांच्या अध्यक्षतेखाली जे आहे विश्वविद्यालय यांच्या अध्यक्षतेखाली आपण बघतो अध्यक्ष, ठीक आहे, यांच्या अध्यक्षतेखाली आपण बघतो विश्वविद्यालय आयोगचं गठन झालं. काय झालेलं आहे? विश्वविद्यालय आयोगचं गठन. आता हा जो विश्वविद्यालय आयोग आहे यामध्ये दोन भारतीय सदस्य होते. विश्वविद्यालय आयोग यामध्ये किती भारतीय सदस्य होते? दोन भारतीय सदस्य यामध्ये होते. एक कोण आहे तर सय्यद हुसेन बिलग्रामी. एक कोण आहे? सय्यद हुसेन बिलग्रामी. आणि दुसरे आहे जस्टिस गुरुदास बॅनर्जी. दुसरे कोण आहे? दुसरे आहे जस्टिस गुरुदास बॅनर्जी. ठीक आहे, सो हे दोनही नाव लक्षात घ्या. आता रेले कमिशनने जे रिकमेंडेशन केलेलं आहे है ना, या रिकमेंडेशन म्हणजे थॉमस रॅले हे काय करतात? शिफारसी करतात. ठीक आहे, आणि या शिफारसींवरच काय होतं, एकोणीसशे चार मध्ये आपण बघतो विश्वविद्यालय अधिनियम पारित होतं. काय होतं? विश्वविद्यालय विश्वविद्यालय अधिनियम, विश्वविद्यालय काय अधिनियम पारित होतं. ठीक आहे, बर, इतकं कळलेलं आहे. ठीक आहे, मी एकदा परत रिपीट करून देते. एकोणीसशे दोन मध्ये रॅले कमिशनचं गठन होतं. ज्यावेळी रॅले कमिशनचं गठन होणार त्यावेळी व्हॉइसराय कोण होणार? लॉर्ड कर्जन यांचा टाइम पिरियड सुरू असतं. त्यामुळे रॅले कमिशनच्या वेळी लॉर्ड कर्जन हे व्हॉइसराय होते. यावेळी होतं काय, देशी भाषा विरुद्ध शिक्षण याची खूप मोठ्या प्रमाणात आलोचना या टाइम पिरियडला आपल्याला पाहायला भेटतात आणि त्यामध्ये काहीतरी बदल घडावं या उद्देशाने एकोणीसशे एक मध्ये शिमला येथे बैठक होते. आता शिमला ही बैठक जी आहे शिक्षण संबंधित प्रस्ताव शिमलाच्या बैठकीमध्ये अ, मंजूर करतात आणि यातूनच एकोणीसशे दोन मध्ये आपण बघतो सर थॉमस रॅले यांच्या अध्यक्षतेखाली जे आहे विश्वविद्यालय आयोग, म्हणजे रॅले कमिशनचं अन्य नाव काय आहे? विश्वविद्यालय आयोग एकोणीसशे दोन असं सुद्धा या आयोगाला, या कमिशनला म्हटलं जातं. सो रॅले कमिशनमध्ये दोन भारतीय सदस्य होते. एक आपल्याला दिसून येतं सय्यद हुसेन बिलग्रामी आणि दुसरे आहे जस्टिस गुरुदास बॅनर्जी. हे दोनही सदस्य आपल्याला कुठे दिसून येतात? रॅले कमिशन एकोणीसशे दोन मध्ये हे दोनही सदस्य आपल्याला दिसून येतात.
ओके, आता काय होतं, रॅले कमिशनचं गठन झालेलं. रॅले कमिशनने काही रिकमेंडेशन एज्युकेशन संबंधित दिलेले आहे. सो यातूनच आपण बघतो की सर थॉमस यांनी दिलेले जे रिकमेंडेशन आहे या रिकमेंडेशनच्या आधारावरच एकोणीसशे चार मध्ये विश्वविद्यालय अधिनियम पारित होतो, है ना. सो विश्वविद्यालय अधिनियम जेव्हा पारित होतं यातून आपल्याला दिसून येतं काही रिकमेंडेशन इथेही येणार, ज्यामध्ये उच्च शिक्षण जे आहे, उच्च शिक्षण आणि या उच्च शिक्षणामध्ये जे रिसर्च आहे, संशोधन जे आहे, संशोधनाला काय मिळावं, प्रोत्साहन मिळावं. काय मिळावं, प्रोत्साहन मिळावं. ओके, यामध्ये विश्वविद्यालय यावर सरकारी नियंत्रण असावं, म्हणजे जे काही विश्वविद्यालय आहे ते कोणाच्या अंडरमध्ये असणार किंवा कोणाच्या नियंत्रणाखाली असणार, तर हे सरकारच्या नियंत्रणाखाली असणार. अशा प्रकारचे रिकमेंडेशन एकोणीसशे चारच्या विश्वविद्यालय अधिनियम नियमानुसार पारित करण्यात आलेले आपल्याला दिसून येतात. इथे लक्षात घ्या, रेले कमिशनचं गठन एकोणीसशे दोन मध्ये झालेलं. यावेळी व्हॉइसराय लॉर्ड कर्झन होते. देशी शिक्षण संबंधित जे एज्युकेशन चालत होतं त्याविषयी आलोचना करण्यात आलेली आणि त्यामध्ये बदल करण्यासाठी एकोणीसशे एक मध्ये शिमला येथे बैठक होते. शिमला येथे झालेल्या बैठकीत शिक्षणासंबंधित प्रस्ताव पारित करण्यात आलेलं आणि यातून एकोणीसशे दोन मध्ये सर टॉमस रॅले यांच्या अध्यक्षतेखाली काय झाली, कमिशनचं गठन झालेलं. आता हा जो रॅले कमिशन आहे त्याला विश्वविद्यालय आयोग असं म्हणतात आणि या आयोगामध्ये दोन भारतीय सदस्य होते, एक सय्यद हुसेन बिलग्रामी आणि दुसरे आहे जस्टिस गुरुदास बॅनर्जी. आता थॉमस रॅले यांचे जे हे कमिशन आहे त्यांनी जे रिकमेंडेशन केलेलं आहे या रिकमेंडेशनवर आधारित एकोणीसशे चार मध्ये विश्वविद्यालय अधिनियम पारित होतं आणि हे जे विश्वविद्यालय अधिनियम आहे यानुसार उच्च शिक्षणामध्ये जे रिसर्च आपण करतो, संशोधन जे करतो, या संशोधनाला प्रोत्साहन देण्यात आलेलं. सोबतच जे विश्वविद्यालय आहे ते आता काय असणार, सरकारच्या मालकीचे असणार, म्हणजे कडक नियंत्रण विश्वविद्यालयांवर सरकारद्वारे इस्टॅब्लिश या रेले कमिशनच्या रिकमेंडेशन आणि समोर या रेले कमिशनच्या रिकमेंडेशनवर विश्वविद्यालय अधिनियम हे दोनही गोष्टी एकमेकांशी रिलेटेड आहे. त्यामुळे हे दोनही आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने इम्पॉर्टंट आहे. सो आपण बघतो, एकदा परत आपण याविषयी समजून घेऊया की लॉर्ड कर्झन यांच्या कारकिर्दीमध्ये स्थानीय भाषा विरोधी शिक्षण धोरणावर टीका करण्यात आली, है ना. सो स्थानीय भाषा मातृभाषातून जे शिक्षण होत होतं याचं आलोचना करण्यात आली आणि त्यामध्ये काय करावं बा, काहीतरी बदल करावं. आणि हा बदल करण्यासाठीच एकोणीसशे एक मध्ये आपण बघतो की उच्च शिक्षण आणि विद्यापीठ अधिकाऱ्यांची एक परिषद शिमला येथे भरली. म्हणजे शिमला येथे एकोणीसशे एक मध्ये काय झ-, सम-, भरलेली आहे बैठक. कशा संबंधित? शिक्षणासंबंधित. आणि यातून शिक्षणासंबंधित आढाव आढावा घेण्यात आलं आणि शिक्षणासंबंधित ठरावही इथे पारित करण्यात आले. एकोणीसशे दोन मध्ये सर थॉमस रॅले यांच्या अध्यक्षतेखाली विद्यापीठ आयोग जे आहे त्याचं गठन झालेलं आपल्याला दिसून येतं. रॅले कमिशनमध्ये दोन भारतीय सदस्य होते, एक सय्यद हुसेन बिलग्रामी, एक जस्टिस गुरुदास बॅनर्जी. ठीक आहे. सो रॅले कमिशनने प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणांना म्हणजे पर्टिक्युलर बघा, रॅले कमिशन जे आहे ते विद्यापीठ स्तरावरील जे एज्युकेशन आहे है ना, विद्यापीठ स्तरावरील एज्युकेशन संबंधित रिकमेंडेशन रॅले कमिशनमध्ये केलेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे इथे लक्षात घ्या, रॅले कमिशनच्या ज्या रिकमेंडेशन आहे, ज्या शिफारसी आहे त्या प्राथमिक शिक्षणासंबंधित नाही, माध्यमिक शिक्षणासंबंधित त्यांनी रिकमेंडेशन केलेलं नाही. त्यांनी जे शिफारसी केलेले आहे ते उच्च शिक्षण संबंधित आपल्याला दिसून येतं. सर थॉमस रॅले यांच्या अध्यक्षतेखाली जे एकोणीसशे दोन मध्ये समिती निर्माण होते, या समिती अनुसारच आपण बघतो की एकोणीसशे चार मध्ये भारतीय विद्यापीठ कायदा जो आहे तो समाप्त करण्यात आला. त्यामुळे लक्षात घ्या, युनिव्हर्सिटी कमिशन म्हणजे हे जे आपल्याला भारतीय विद्यापीठ कायदा दिसून येतं ते कधी आलेला आहे, एकोणीसशे चार मध्ये. सर थॉमस रॅले मी सांगितलेलं, सर थॉमस रॅले यांच्या अध्यक्षतेखाली है ना, सर थॉमस रॅले यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठन होते आणि या समितींच्या रिकमेंडेशन अनुसार आपण काय बघतो, समितीच्या रिकमेंडेशन अनुसार आपण बघतो एकोणीसशे चार मध्ये भारतीय विद्यापीठ कायदा पास झाले. ठीक आहे. सो हा कायदा काय म्हणतो, काय असं यामध्ये नमूद केलेलं आहे, तर यामध्ये उच्च शिक्षणातील संशोधनाला चालना देण्यात यावी, त्यासाठी ग्रंथालय, प्रयोगशाळा स्थापन करण्यात यावी, अशा प्रकारचं रिकमेंडेशन होतं. सेकंड होतं, विद्यापीठाला सिनेट सदस्यांची संख्या डिसाईड करण्यात आली. किमान पन्नास आणि जास्तीत जास्त शंभर सदस्य जे आहे ते नियुक्त करण्यात आले आणि जे हे सदस्य आहे यांचं कार्यकाळ जे असेल ते सहा वर्षाचा निश्चित करण्यात आलेलं. ठीक आहे. चला, सिनेट सदस्य सरकारद्वारे नामनिर्देशित केले जाईल. म्हणजे यांचं जी निवड होणार आहे ती निवड कोण करणार आहे, तर यांचं निवड करणार आहे सरकार. कोलकाता, मद्रास आणि मुंबई इथे सिनेट सदस्य निवडून आलेल्या वीस सदस्यांना ठेवण्यात आले. कारण आपल्याला दिसून येतं की तिथे काय आहे, विद्यापीठ स्थापन करण्यात आली मद्रास, मुंबई आणि कोलकाता. सो यांचे सदस्य वीस. ओके. विद्यापीठ आणि इतर विद्यापीठांमध्ये ही संख्या, आता हे बघा, हे सेंटर पॉइंट आहे, मेन आहे, म्हणून तिथे वीस संख्या आणि इतर जे विद्यापीठ इस्टॅब्लिश झालेले आहे अशा विद्यापीठांमध्ये संख्या किती असणार आहे, पंधरा असणार आहे. जागतिक विद्यापीठांवर सर आता लक्षात घ्या, आपण जर ओव्हरऑल बघितलं ना, हा जो आपल्याला कमिशन पाहायला मिळतं म्हणजे रॅले कमिशन. रॅले कमिशन हा प्राथमिक किंवा माध्यमिक स्तरावरील शिक्षणासंबंधित शिफारसी करीत नाही. रॅले कमिशन जे शिफारसी करतं ते म्हणजे विद्यापीठ लेवलचं जे एज्युकेशन आहे त्या संबंधित करतात आणि त्यामध्ये जे एकोणीसशे चार मध्ये कायदा येतो, अधिनियम जे येतं, त्यानुसार सरकारचं नियंत्रण विद्यापीठावर वाढवण्यात आले. ठीक आहे, त्यामुळे सिनेटने पारित केलेल्या ठरावाला वेटो पॉवर जी आहे म्हणजे नकार अधिकार ज्याला आपण म्हणतो, असा नकार अधिकार इथे देण्यात आलेला आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, सो एकदा मी रिवाइज करून देते. आता प्रिव्हियस सेशन मध्ये मी तुम्हाला वुडचा खलिता सांगितलेला आहे, वुडचा खलिता है ना. बरं, आता वुडच्या जे काही शिफारसी आहे, शिफारसी, ठीक आहे, शिफारसी, ओके, वुडच्या जे काही शिफारसी आपण बघतो या शिफारसींची समीक्षा करण्यासाठीच आपण बघितलेलं आहे की एटीन एटी टू मध्ये काय होतं, एक कमिशन गठन होतं ज्याला आपण हंटर कमिशन म्हणतो. आता हंटर आयोग जे आहे यांचं अध्यक्ष विलियम विल्सन हंटर राहतात. हंटर कमिशनने प्रायमरी जे एज्युकेशन आहे, प्राथमिक शिक्षण जे आहे, प्राथमिक शिक्षण संबंधित काय केलेलं आहे, सुझाव किंवा रेकमेंडेशन यांनी दिलेलं आहे. यानंतर आपण बघतो एकोणीसशे दोन, एकोणीसशे दोन मध्ये थॉमस रॅले कमिशन आलेलं. ठीक आहे, सो थॉमस रॅले काय होतं, देशी भाषा विरुद्ध आलोचना आपल्याला पाहायला मिळतं आणि देशी भाषेविरुद्ध झालेली जी आलोचना आहे यात बदल करण्यासाठी एकोणीसशे एक मध्ये शिमलाला बैठक होणार आणि यातूनच एकोणीसशे दोन मध्ये थॉमस रॅले कमिशन गठन होणार. हा कमिशन काही रेकमेंडेशन करतो, शिफारसी करतो आणि या शिफारसीनुसारच आपण काय बघतो, विद्यापीठ कायदा जे आहे है ना, विद्यापीठ कायदा अधिनियम जे आहे, कायदा समाप्त झालेला, जो काय करणार, जे विद्यापीठ आहे त्यावर कडक नियंत्रण प्रस्थापित करणार. ठीक आहे, काय करणार, कडक नियंत्रण प्रस्थापित करणार. सो अशा प्रकारे आज आपण दोन महत्त्वपूर्ण घटक समजून घेतलेले आहे. यासमोर मी तुम्हाला सँडलर आयोग याविषयी डिटेलमध्ये सांगणार आहे. सँडलर आयोग आणि सार्जंट आयोग पर्यंत म्हणजे नाईन्टीन फोर्टी फोर पर्यंत आपण बघणार आहोत. सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा. Thank you so much.